तुम्हाला माहिती आहे का, घुमटवाद्यावरती नाट्यसंगीत म्हणून गाबीत समाजाचा अनोखा पारंपरिक शिमगा महोत्सव साजरा करतात ते? चला तर मग पाहूया. आम्ही परंपरा जपतो. संस्थानकालीन आचरे गाव आणि आचरे गावात आजही रूढी आणि परंपरा अगदी ऐतिहासिक काळापासून जपल्या जातात. आचरे गाव परंपरा जपत असताना आमचा गाबीत समाजाचा शिमगा महोत्सव त्याच उत्साहात आणि एका वेगळ्या परंपरेने साजरा केला जातो. फाल्गुन पौर्णिमा धुलिवंदनाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच तुकाराम बीज दिवशी पहाटे रामप्रहराला गुडगुडे मागून या शिमगा महोत्सवाला सुरुवात होते. संध्याकाळी मांडावरती गाराणे घालून नाट्यसंगीतावरती घुमटवाद्य करून संपूर्ण गाव पारंपरिक घुमटवाद्य आणि कोळणीसह इनामदार श्रीदेव रामेश्वरच्या भेटीला जातो. परंपरागत चालत आलेल्या सर्व मानाच्या स्थळांना भेट देऊन पुन्हा गावात येतो. त्यानंतर प्रत्येक रात्री पुन्हा गावातील चार वाड्यांच्या उपस्थितीत मांड उभा केला जातो. गावातील पाच वाडे आणि संपूर्ण गावाचे मिळून एक रात्र अशा पाच रात्री विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच चौथ्या आणि पाचव्या दिवशी संपूर्ण गाव कोळणीसह गाव मागणीच्या कार्यक्रमासाठी बाहेर पडतो. सहाव्या दिवशी पहाटे काकड आरती केल्यानंतर धूळ मारून या कार्यक्रमाची सांगता होते.